साताऱ्यातील अजिंक्यतारा किल्ल्याच्या पायथ्याला व मंगळाई देवीकडे जाताना उजव्या बाजूला लागणाऱ्या परिसरात बऱ्याच वर्षापासून असलेले थडगे होते. राज्यातील गडकिल्ल्यांवर असलेली अतिक्रमणे दिनांक 31 मे पर्यंत हटवण्याचे आदेश राज्य शासनाने दिले आहेत. त्या पार्श्वभूमीवर सातारा नगरपालिकेने जाहीर नोटीस प्रसिद्ध करून संबंधित अनाधिकृत थडग्यांबाबत पुरावे सादर करण्याचे आवाहन केले होते. मात्र याबाबत नगरपालिकेशी कुणी व्यक्ती किंवा संस्थेने पुरावे सादर केले नाहीत. त्यामुळे गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास पोलीस बंदोबस्तात पालिकेच्या पथकाने हे धडक कारवाई केली आहे. रात्री सुमारे 60हून अधिक पोलिसांचा बंदोबस्त मिळण्याचे निश्चित झाल्यानंतर सातारा पालिकेने अतिक्रमण विभागातील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह जेसीबी व लागणारे सर्व साहित्य घेतले. रात्री 11 वाजता या जागेच्या परिसरात पोलिसांनी पूर्ण वेढा दिला. पोलिसांच्या बंदोबस्तानंतर पालिकेने थडगे काढण्याची मोहीम राबवली. सुमारे 1 तास ही मोहीम सुरू होती. यामध्येच पूर्ण जागा भुईसपाट करण्यात आली. या कारवाईत थडग्याखाली कोणत्याही प्रकारचे अवशेष सापडलेले नाहीत.
याच्यामध्ये मी एवढं सांगेन की सातारा हे ऐतिहासिक शहर आहे, त्यामुळे ते खूप सारे गडकिल्ले आहेत. याच्यावर काळाच्या ओघात विविध प्रकारची अतिक्रमणं झालेली आहेत. हे अतिक्रमणं जे आहेत ती त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी काढणं अपेक्षित आहे. त्याच्यानुसार ते कारवाई करतायत आणि जेव्हा कधी ते आमची मदत मागतात या बाबतीत, तेव्हा आम्ही ती पोलीस प्रशासनातर्फे त्यांना आम्ही बंदोबस्त देऊ. यामध्ये दुसरं एक फक्त महत्त्वाचं आहे, जे काल थडगं काढलं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. कारण म्हणजे कोणी काढलं, ह्यांनी काढलं, त्यांनी काढलं, ह्याच्यापेक्षा कायदेशीर मार्गाने स्थानिक प्रशासनानेच रितसर ते काढलेलं आहे आणि त्या ठिकाणीच पोलीस सहकार्य करतील स्थानिक प्रशासनाला. एवढी मी ग्वाही देतो. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन करतो.
राज्य शासनाच्या निर्देशानुसार 31 मे पर्यंत आपल्याला गड किल्ल्यांवरचा अतिक्रमण हे हटवण्याच्या सूचना होत्या. त्यानुसार नगर परिषदेनं अजिंक्यतारा किल्ला परिसरातले अनधिकृत बांधकाम जे थडगे स्वरूपात होतं ते 30 तारखे रोजी काढण्यात आलेलं आहे. आपल्या गड किल्ल्यांचं संरक्षण आणि सुशोभीकरण करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. नगर परिषदेच्या व इतर शासकीय संस्थांच्या सहकार्यानं अजिंक्यतारा किल्ल्याचं सुशोभीकरणाचं काम सुद्धा सुरू आहे. सदरचं अतिक्रमण काढताना आम्हाला पोलीस बंदोबस्त घेण्यात आला होता, पोलिसांची मदत घेतली होती. त्यामुळं माझं सर्वांना आवाहन आहे की आपण आपले गड किल्ल्यांचं व तसेच शहराच्या परिसराचं सौंदर्यीकरण, सुशोभीकरण अबाधित राखण्यासाठी कोणत्याही प्रकारचं अनधिकृत बांधकाम करू नये आणि असं जर आढळून आल्यास नगर परिषद त्यावर सक्तीने कारवाई करेल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.